दोन आठवड्यांहून अधिक काळ पावसानं उघडीप घेतली होती. त्यानंतर पुन्हा एकदा राज्यात दमदार पावसानं सुरुवात केली आहे. दरम्यान पुढील चार ते पाच दिवस राज्यातील सर्व जिल्ह्यांमध्ये यलो अलर्ट असून मेघगर्जनेसह पाऊस पडण्याची शक्यता भारतीय हवामान विभागानं वर्तवली आहे. हवामान विभागानं अठरा ऑगस्टपासून बुधवार एकवीस ऑगस्टपर्यंत साधारणपणे दुपारी किंवा संध्याकाळच्या सत्रात मुसळधार पावसाची शक्यता वर्तवली आहे. दरम्यान जोरदार वारे, झाडे पडणं, वीज पडणं तसेच पावसाच्या तीव्र सरींमुळे अनेक सखल भागात पाणी साचण्याची शक्यता देखील आहे. हवामान विभागानं रविवारी अठरा ऑगस्टपासून पाऊस पुन्हा सक्रिय होणार असल्याचा अंदाज वर्तवला होता. मात्र त्याआधीच पावसानं सुरुवात केली आहे. यलो अलर्ट ही पावसाच्या खतऱ्याची पहिली घंटा असते. थोडक्यात सावधगिरीचा इशारा नागरिकांना देण्यासाठी ज्या भागात काही वेळानं आपत्ती येण्याची शक्यता असेल तर हवामान विभागानं यलो अलर्ट देतं.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.